14 सप्टेंबर आहे.
हो, बोला ना.
तरी आजचा हवामान अंदाज कसा राहील बरे आता राज्यामध्ये?
आज परिस्थिती बघायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रात थोडं वातावरण बिघडणार आहे दुपारनंतर.
हां.
14 सप्टेंबरची ही कंडिशन आहे. म्हणजे मध्ये सटकारे बिटकारे येऊ शकतात. वैजापूर भाग, पैठण भाग, शिर्डी परिसर, परत त्या नाशिकचे बरेचसे भाग आणि मालेगावपर्यंतची मजल आहे खराब वातावरणाची. सिल्लोड, कन्नड, सिल्लोड भाग सुद्धा संध्याकाळपर्यंत खराब होईल. अंबड, जालन्याचाही काही तालुके वगैरे खराब होतील, म्हणजे ढगाळ वातावरणामुळे शितोळे वगैरे पडू शकतात.
हां.
ही आजची कंडिशन आहे. उद्या दक्षिण महाराष्ट्रामध्ये वातावरण खराब होणार आहे. 15 सप्टेंबरची कंडिशन आहे.
हां.
दक्षिण महाराष्ट्रामध्ये बघायला गेलं तर सांगली, सातारा, अहमदनगर जिल्हा यामध्ये सटकार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी बराचसा पाऊस होऊ शकतो, पण सर्वदूर नाही आहे.
आणि विदर्भामध्ये कसं राहील सर?
विदर्भामध्ये थोडीफार वेटिंग आहे. काही मोजक्या भागांना स्थानिक वातावरण तयार होऊन नेहमी जसा पडतोय पाऊस काही काही ठिकाणी तशी कंडिशन राहील.
हां.
आणि आपण जेव्हा तुम्हाला 15 दिवस अगोदरच परतीच्या पावसाची पूर्वकल्पना दिली होती, काल भारतीय हवामान खात्याने विशेष कामोर्तब केला आहे की खरंच आता हा 21-22 येणारा परतीचाच प्रवास आहे म्हणून.
हां हां. हां. 20-21.
तर हो, 21-21ला त्याच्यामध्ये सर्वत्र सर्व जिल्ह्यांना मेघगर्जनेसह तुफान पाऊस पडणार आहे.
हां. हां हां.
तर काही ठिकाणी नदी नाले वाहतील, महापूरसारखी कंडिशन विदर्भातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांना येणार आहे.
हां.
त्यामध्ये बीड जिल्हा सुद्धा आहे. माजलगावचा जो अर्धवट राहिलेला डॅम आहे तो सुद्धा बऱ्याचशा क्षमतेने भरणार आहे या काळामध्ये.
हां. हां.
जायकवाडीचं धरणाचं तर थोडंसं किचकटच परिस्थिती वाटते, कारण की यांना आधीच थोडंफार का होईना ते रिकामी करावंच लागणार आहे.
हो.
नाशिक क्षेत्रातल्या सोडलेल्या भागांना म्हणजे एवढा पावसाळा झालाय पण त्यांना अजून पिण्यासारखं पाणी आलेलं नाही आहे, अशा भागांना ही गुड न्यूज असणार आहे.
हां.
सोलापूरपर्यंतची मजल चांगली आहे आणि हा पहिला टप्पा 5-6 दिवस म्हणजे 21 पासून ते 26-27 पर्यंत चालणार आहे.
हां. म्हणजे सर पण त्याच्या पावसाचा शेतकऱ्याचं पिकाचं नुकसान होईल का?
आता बघा, आता नदी नाले वाहतील म्हटल्यानंतर थोडंफार तर घासाघासी होणं, कुठे अतिवृष्टी होणं अशी कंडिशन तर घडणारच आहे.
हो. होय, आता शेतकऱ्याच्या सोयाबीन किंवा उडीद काळ्या आलेलं आहे ते.
हो ना, हो ना, चिंता तीच वाट, पण आता नाही काही.
हो ना. ते तुमच्या मार्फत काय शेतकऱ्याला संदेश द्या सोयाबीनचा किंवा झाकून ठेवा किंवा हे.
नाही, आता कसं आहे सर, संदेश आपण एक प्रकार देऊ शकतो. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गुडघ्याभर पाणी साचतं, म्हणजे सोयाबीन पाण्यात पोहत राहते, अशा शेतकऱ्यांना बांध फोडून कुठेतरी पाण्याची विल्हेवाट आधीच लावून ठेवणं आहे, जेणेकरून पडलेल्या पावसाचं पाणी रात्रभर राहणार नाही आहे किंवा ऐन वेळेला काही करता यायचं नाही, जेसीबी वगैरे जात नसेल तर त्याचं नियोजन आज करून घेणं आहे या 17-18ला, कारण की वर्ध्यासारख्या ठिकाणी, नागपूरसारख्या ठिकाणी 17-18लाच वातावरण बिघडणार आहे.
हां. हां.
मोठा पाऊस त्या तारखेला नाही आहे, पण 21-22 पासून त्यांना लगातार 8 दिवस पाऊस आहे.
हम्म.
रोज भाग बदलत मेघगर्जनेसह तुफान पाऊस पडण्याचे चान्सेस आहेत. सर्वाधिक जोर हा वर्धा जिल्ह्याला आहे, नागपूरला पण आहे, हिंगणघाट आणि त्या 4-5 जे जिल्हे आहेत गडचिरोली वगैरे या भागांना सुद्धा आहे. त्यानंतर यवतमाळ, नांदेड, परभणी या परिसरात सुद्धा मुसळधार पाऊस होणार आहे या काळामध्ये.
जालन्याची पण तीच कंडिशन आहे. बीडला सुद्धा गेवराई पट्ट्यामध्ये खूपच भयंकर पाऊस होणार आहे या काळामध्ये.
हां.
माजलगाव डॅममध्ये याच्यामुळे चांगली आवक सुद्धा वाढेल. शहागड, अंबड, पैठण परिसरात सुद्धा मुसळधार पाऊस आहे या काळामध्ये. पाहायला गेलं तर सर्व तालुक्यांना मुसळधार पाऊस असेल. फक्त कंडिशन एवढीच आहे की पहिल्या दिवशी सगळेच गाव तो घेणार नाही आहे. याला 4-5 दिवस तरी लागतीलच सगळी गावं पूर्ण करायला.
हां.
पहिल्या 2 दिवसामध्ये 80% भाग तो कव्हर करेल, मात्र त्याची एवढी मोठी व्याप्ती आहे. 22-23 पर्यंत जवळपास 90% भाग व्यापलेला असणार आहे याच्यामध्ये.
हां. चालतंय सर, धन्यवाद तुम्ही हवामान अंदाज सांगितल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.